एक छोटीशी कविता आहे जी कविता महाराष्ट्रभर प्रचंड विद्यार्थ्यांनी पोरांनी व्हायरल केली त्या कवितेचे जवळजवळ एक लाख व्हिडिओ युट्यूबला झाले पण एवढ्या सगळ्या व्हिडिओच्या पलीकडे मला कधी वाटलं की सगळ्यात जास्त मोठा मला पुरस्कार मिळाला ज्या वेळेस त्या कोल्हापूरमध्ये दोन मित्र माझी कविता चालू असताना माझी कविता शेवटावर आली त्यातला एक मित्र त्यानं माझा माईक थांबवला मला म्हटला दादा मला दोन मिनिटं बोलायचं आहे म्हणे आणि त्याने त्याच्या पब्लिकमध्ये बसलेल्या जवळच्या मित्राला आवाज दिला रंजा तो रंजित कांबळे आणि हा दोन वर्ष एक शब्द शब्दसुद्धा बोललेले नव्हते माझ्या कवितेमध्ये कविता शेवटाला आली आणि यानं त्याला रंजा म्हणून आवाज दिला तो लहान लेकरासारखा रडायला लागला हा त्याला आणायला गेला दोघही जण वर आले रडत रडत मला बिलगले आणि पब्लिक उभी राहिली माझ्या कवितेला सर्वोच्च पुरस्कार तिथं मिळाला छोटीशी कविता आहे माझी ती कविता तुम्ही महाराष्ट्रभर ऐकली आज माझ्या आवाजात तुम्ही छोटीशी ऐका याला रेखा मित्र बनव्या मध्ये गार क्या वाद आहे सलाम आहे तुमच्या रसिकतेला सलाम आहे क्या वाद आहे मित्र गरीब असतो मित्र श्रीमंत असतो मित्र हुशार असतो मित्र मंद असतो पण तो जोपर्यंत सोबत आहे ना दुःखासाठी काळजाचा दरवाजा बंद असतो मित्र शमडा जरी असला तो तुम्हाला कधी आत्महत्या करू देणार नाही म्हणून एक तरी माणसाचा मित्र असला पाहिजे का वाद आहे कुणाकुणाला जिवलग मित्र आहे किंवा जिवलग मैत्रीण आहे वा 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 एवढे हात पहिल्यांदा मला वर दिसले सगळ्यांचं अभिनंदन तुम्हाला जवळचा मित्र किंवा मैत्रीण आहे पण ज्यांनी ज्यांनी हात वर केला नाही त्यांनी सगळ्यांनी एकदा घरी जा एका कपात पाणी घ्या आणि त्याच्यात उडी मारा मरा आणि <laughs> मी ज्या वेळेस म्हणतो की बा मित्र मैत्रीण मैत्रीण असू शकत नाही का एक मुलगा आणि एक मुलगी यांची चांगली मैत्री असू शकत नाही का तुम्ही एक आजपर्यंत पिक्चरमध्ये वाक्य ऐकलं असेल सगळ्यात दलिंदर वाक्य आहे ते काय वाक्य आहे एक, एक लडका और एक लडकी कभी दोस्त नाही हो सगते ज्यानं कोण हे वाक्य लिहिलं की नाही त्याला मध्ये न्यायचं आणि जिथं पाणी नाही तिथं उघडं करून मारायचं त्याला कारण जर नीतिमत्ता नि, आपल्यामध्ये आहे ना तर एक मुलगा आणि मुलगी यांची शुद्ध मैत्री आयुष्यभर राहू शकते तुम्हाला पस्तीस तुकडे झालेली श्रद्धा आठवते हो का श्रद्धाचे पस्तीस टुकडे केले शोएबनी पण हे सगळं प्रकरण कुणामुळे उघडकीस आलं तिचा एक जिवलग मित्र होता तो इंस्टाग्रामवर तिच्याशी बोलत असायचा मेसेजेस करायचा तिच्या नवऱ्यानं तिला मारलं आणि तिचं इंस्टाग्राम अकाउंट स्वतः हँडल करायला घेतलं सगळ्याला श्रद्धा म्हणूनच मेसेज करायचा सगळे लोक गणले पण हे जीवाभावाचा हाडाचा सच्चा मित्र होता याला लक्षात आलं हे मॅसेजेस आपल्या मैत्रिणीचे नाहीत हे मॅसेजेस आपल्या मैत्रिणीचे नाहीत त्यानं तिच्या भावाला फोन केला आणि सांगितलं तुझ्या बहिणीसोबत काहीतरी चुकीचं घडलंय म्हणे त्याने पोलीस कंप्लेंट केली नंतर अख्खं मॅटर उघडकीस आलं श्रद्धाला न्याय मिळाला जिथं सक्का बाप येऊ शकला नाही जिथं सक्का भाऊ येऊ शकला नाही तिथं कामी आला जीवा भावाचा एक मित्र त्यामुळं मैत्री ही मित्र आणि मैत्रीण दोघांमध्ये होऊ शकते फक्त तुम्ही सगळे मी तुमच्यातनं थोडासा चार वर्ष पुढे गेलो चार पाच वर्ष म्हणून सांगतो फक्त मैत्री करत असताना आधी ठरवून घ्या हे नेमकं प्रेम आहे का ही मैत्री आहे बरोबर आहे का नाही तर आजकालच्या पोरांना कळतच नाही नेमकं हे प्रेम आहे का मैत्री आहे काही चाललेलं आहे त्यामुळं फक्त आधी ठरवणं गरजेचं आहे प्रेम की मैत्री प्रेम की मैत्री संभ्रमाचा प्रेम की या सगळ्या मित्रांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पावन पावनभूमीमध्ये आपण आहोत मित्र इकडे हात बघा माझा छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं होतं माझा मावळा हा व्यसनाधहीन असू नये आणि माझा मावळा वासनाधहीन असू नये परस्त्रीच्या मधे स्वतः बहिन शोधनारे छत्रपति शिवाजी महाराज होते भगत सिंह राजगुरु सुखदेव क्या भगत सिंह तेरे दिल में कभी शादी का ख्याल नहीं आता लड़की का ख्याल नहीं आता आजादी ही मेरी दुल्हन है मनना रहा। त्या भगत सिंह के शब्द होते मेरे दिल में वो ख्याल आता नहीं मैं सोचता हूँ आजादी के बारे में मैं लिखता हूँ आजादी के बारे में मैं बोलता हूँ आजादी के बारे में आजादी के सिवा मैं कुछ सोच नहीं सकता मेरे जज्बातों से मेरे ख्यालों से कुछ इस कदर वाकिफ है मेरी कलम भी इश्क भी लिखना चाहू तो इनकलाब लिख देती है हे म्हणणाऱ्या भगतसिंगाच्या देशातले लोक आहो मुली मुलीकडं बघून कमेंट पास करायच्या आधी छत्रपती शिवाजी महाराज आपल्या डोळ्यासमोर आले पाहिजेत गळे हो प्रेम की मैत्री संभ्रमाचा झुला याच वेळी ठरव काय देव तुला याच वेळी ठरव काय देव तुला या प्रवाहासही एक देऊ दिशा मक्करु आतला प्रेम सागर खुला याच वेळी ठरव काय देव तुला दुःख अडवायला उंबऱ्या सारखा दुःख अडवायला उंबऱ्या सारखा मित्रवनव्या मधी गार व्यासारखा मित्रवणव्यामध्ये गार व्यासारखा आत्महत्याचं करणार नाही कुणी आत्महत्याच करणार नाही कुणी मित्र असला जवळ जर मनासारखा मनासारेखा मित्रवणव्यामध्ये गारव्यासारखा मित्रवणव्यामध्ये गारव्यासारखा वाट चुकणार नाही जीवन तुझी वाट चुकणार नाही जीवन भर तुझी एक तू मित्र कर एक तू मित्र कर आरषा सारेखा मित्रवणव्या मध्ये गार व्यासारेखा मित्रवणव्यामध्ये गार व्यासारेखा चालताना मध्ये रात आली कधी कुणाच्या आयुष्यात रात्र येत नाही सग आयुष्या संकट ये फिर पाठी मित्र उजे मला एक मेसेज आला प्रचंड महाराष्ट्र आए चाहने वाले आए चर्चा करके चले गए पूछताछ करके चले गए बस एक दोस्त आया जिसने पूछा अबे क्या क्या बचा है अबे क्या क्या बचा है मैंने कहा अबे सब कुछ जल गया बस मैं बचा हूं बाकी बचा ही क्या है तो उसने गले लगाकर कहा अबे पगले फिर जला ही क्या है चालताना नामधे रात आली कधी चालताना नामधे रात आली कधी मित्र ये तो पुढे मित्र ये तो पुढे काजव्यासारेखा मित्रवणव्यामध्ये रेखा का उगा ித்தோவோய காவுகா ஹிண்டோ देव शोधायला मित्र आहे जवळ मित्र आहे जवळ मंदिरा सारखा मित्रवणव्या मध्ये गारव्या सारखा मित्रवणव्या मध्ये गारव्या सारखा मैत्री चाटते गाय ना म्हणा मैत्रीसाठी पुराणातल्या कथांची गरज आहे का या कोरोनाच्या काळात एकमेकाला हात लावत नव्हते लोक अशा कोरोनाच्या कठीण परिस्थितीमध्ये मित्रांच्या आई वडिलांना पाठीवर घेऊन हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करणारे मित्र या समाजामध्ये होते म्हणून हा कोरोनाचा काळ आपण यशस्वीरित्या पार करू शकलो तुमच्या या नगर आहे ना हा या नगर जिल्ह्यामध्ये हा ना जुन्नर आहे ऐका जरा पण तुमच्या शेजारी नगर आहे ना भावना को समजू त्या नगर जिल्ह्यामध्ये श्रीरामपूर आहे ना श्रीरामपूर माहित आहे का तिथं धुमाळ साहेब नावाचा माणूस आहे धुमाळ त्याला कोरोना झाला स्कोर अठराच्या वर गेला ऑक्सिजन लेवल पंच्याऐंशीच्या खाली आली डॉक्टर म्हटलं घेऊन जा जगू शकत नाही हो त्याचे चार मित्र तिथं होते आयुष्यभर लक्षात ठेवा मित्र फक्त एक नात गौतम बुद्धांनी सांगितलं जगातलं सर्वश्रेष्ठ नातं म्हणजे रक्ताच्या पलीकडचं मैत्रीचं त्यामुळं मैत्री जपणं शिका चार मित्र तिथे होते आनंदा भाऊ थोरात डॉक्टर कुंदे साहेब राहुल पगारे या चौघांच्याही डोळ्यात पाणी आलं लहान पोरासारखे लागले त्यांनी घरी आणलं त्या धुमाळ साहेबाला वहिनी म्हटल्या काय झालं यांनी डोळे पुसले म्हटले काही नाही नॉर्मल आहे म्हटले डॉक्टर ओके होतील काही दिवसामध्ये त्याला फक्त घरी आणलं नाही बेडवर झोपवलं डबा घेतला जेवणाचा आणि एक एक घास या चारही मित्रानं त्याला भरवला ते मोटिवेट झालं त्याला वाटलं मला यांना मला कोरोना झाला असता हे जवळ थांबले नसते ते मोटिवेट झालं दुसऱ्या दिवशी संध्याकाळी त्याची ऑक्सिजन लेवल पंच्याण्णवच्या वर होती किंवा आहे पुराणातल्या कथा लागतात का पुराणातल्या कथा लागत नाहीत मैत्री चाट ते न मना मैतरीचा ते गाय हो होणव्या मध्ये गार व्यासारेखा मित्र वनव्या व्यामधी गार व्यासारखा जाळताना मला शेवट आपल्या कवितेचा आणि आपल्या कवितेच्या मैफिलीचा सुद्धा शेवट फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा तुमच्या मैत्रीमध्ये येणारी सगळ्यात दलिंदर गोष्ट कोणती आहे मिसअंडरस्टँडिंग गैरसमज जर तुमचे गैरसमज झालेले असतील तर माफ करून टाका माफी मागून टाका हा कार्यक्रम झाल्यानंतर मित्रांना माफ करत चला चुरगाळल्यानंतर फुलांनी दिलेला सुगंध म्हणजे क्षमा आणि क्षमा ज्ञानी माणसाचं सगळ्यात जवळचं लक्षण आहे त्यामुळं मित्रांना माफ करत चला मित्रांना माफ करत चला त्यांना सांगा तू चुकलास मी तुझ्या पाठीशी आहे सोबतीने संपवू अंधार मित्रा मला या कवितेनंतर फोन आले एका सरपंचा मला फोन आला सर मला म्हटले तुम्ही म्हणे मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा कविता लिहिली पण आमच्या आयुष्यात म्हणे असे गारव्यासारखे मित्र आले नाही सगळे वनव्यासारखेच मित्र आले म्हणे आम्हाला जेवढे आले म्हणे फसवून जाणारे भेटले मग म्हटलं तुला कसा अपेक्षित आहे तो म्हणे निस्वार्थी काळजी करणारा भांडण न करणारा मित्र पाहिजे म्हटलं मग हे सगळे गुण काय कर तू स्वतःमध्ये आण तुला कोणीतरी भेटल्यावर त्याला एखादा जिवलग मित्र भेटू शकतो गळ्या त्यामुळं माफ करत चला तुमचा एक फोन, फोन। मित्र एखाद्याच्या जगण्या मरण्याचा प्रश्न सॉल्व्ह करू शकतो काही शिल्लक राहतं का आपल्या आधीचे लोक जिवंत आहेत का आपणही शंभर दीडशे वर्षानंतर कोणी जिवंत राहणार नाही काही शिल्लक राहणार नाही त्याला सांगा मी तुझ्या सोबत आहे सोबतीने संपवू अंधार मित्रा वेदनेचा ही करू शृंगार घर तसे मजबूत असते मैत्रीचे घर तसे मजबूत असते मैत्रीचे गैर समजाचे नको पंधार मित्रा तू दगा केला साता चला सुदे मी तरी सोबत तुझ्या असणार मित्रा तू दगा भावना पवित्र ठेवा तू दगा साता आता सु दे मी तरी सोबत तुझा असणार मित्रा अन वेगळे सावज नको ला गळाला वेगळे सावज नको ला गळाला तोच गळगे तोच गळघे मी पुन्हा फसणार मित्रा तोच गळगे मी पुन्हा फसणार मित्रा मित्र बनव्या मध्ये गार व्या सारे खा जाळताना मला शेवट देह ठेवासा दक्षिण पाय करा आणि उत्तरेकळ पाय करा मला जाळताना कसं ठेवा जाळताना मला दे कसा हात खांद्यावरी एकमेकाच्या खांद्यावर हात टाका जाळता जा, नामला वा वा तुम्ही बी एकमेकाच्या खांद्यावर हात टाका एकमेकीच्या जाळता नामला म्हणा ना। जाळता मला देह ठेवाळसा जाळता नामला देह ठेवावसा हात खांद्यावरे हात खांद्यावरे टाकल्या सारे मित्रवणव्या मधी गारव्या सारेखा दुःख अडवायला उंबऱ्या सारेखा मित्रवणव्या मध्ये गारव्यासारेखा गारव्यासारेखा